श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. सर्वांना माहिती आहे की आता 6 जुलैला आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशीच्या दिवशी आपणाला होता होईल तितकी श्रीहरी विष्णूंची सेवा करायची असते. आणि तसेच आता चातुर्मासालाही सुरुवात होत आहे आणि चातुर्मासामध्ये आपल्याला माहिती आहे भगवान श्रीहरी विष्णू हे पृथ्वी तलावरती वास करत असतात. पृथ्वी तलावरती वास करत असताना आपण आपले होता होईल तितके जे काही कर्म आहेत, जे काही आपलं आत्ताचं प्रारब्ध आहे ते सर्व सर्व आपलं व्यवस्थित व्हावं, सर्व काही सुरळीत व्हावं, आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत, जे काही दुःख आहेत, ज्या काही पीडा आहे, यातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल, आपलं पिढ्यानपिढ्याचं चालत आलेलं दारिद्र्य जरी आपल्याला संपवायचं असेल, आपल्याला लागलेले कोणतेही दोष असू ते संपवायचे जर असतील तर आपल्याला ह्या चातुर्मासामध्ये त्याचप्रमाणे आषाढी एकादशीला होता होईल तितकी भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करायची आहे. आता तुम्ही म्हणाल ताई सेवा म्हणजे काय, काय सेवा करायची ते सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचली जाईल. आता पहा, सर्वांना माहिती आहे की आपला जन्म हा मागील काहीतरी ऋण असतात म्हणून आपल्याला पुनर्जन्म भेटतो किंवा पुन्हा आपल्याला त्या त्या योनीमध्ये किंवा त्या त्या ऋणामध्ये आपल्याला आपला जन्म होतो. आपण आपली पत्रिका पाहतो, आपण आपली कुंडली पाहतो, त्यामध्ये आपलं दिलेलं असतं की आपण कोणत्या ऋणातून आलेलो आहे किंवा आपला गण कोणता आहे. काही ठिकाणी गण म्हणतात, काही ठिकाणी ऋण म्हणतात. तर प्रत्येक व्यक्तीचा काहींचा मनुष्य ऋण असतो, काहींचा राक्षस ऋण असतो, काहींचा देव ऋण असतो, काहींचा ऋषी ऋण असतो, तर काहींचा पितृ ऋण, म्हणजे भरपूर ही ऋण असतात. 5 प्रकारचे हे ऋण मी तुम्हाला सांगितले: पितृ ऋण, देव ऋण, मनुष्य ऋण, राक्षस ऋण आणि ऋषी ऋण. तर हे जे काही ऋण आहेत, ह्या ऋणांची आपल्याला परतफेड करण्यासाठी आपल्याला पुनर्जन्म भेटलेला असतो. आता पुनर्जन्म किंवा पुन्हा आपल्याला जन्म भेटतो, आपला कोणत्या योनीमध्ये जन्म होतो हे आपण केलेल्या कर्मावरती, आपल्या प्रारब्धावरती डिपेंड असतं. आपण म्हणतो बहुतेक वेळा म्हणतो की मी एवढी सेवा करतो, मी एवढी भक्ती करतो, मी एवढं नामस्मरण करतो, मी भरपूर तीर्थस्थानांना जाऊन भेटी देतो, मी सदनकदा देवांचं नामस्मरण करत असतो, तर ही मलाच त्रास का, माझ्याच वाट्याला दुःख का? आणि एखाद्या व्यक्तीचं आपण उदाहरणही देतो, तो देवांचं अगदी नावही घेत नाही, कधी त्याच्या कपाळाला टिळाही नसतो, पण त्याचं सर्व सुरळीत आहे, त्याला सर्व सुखसोयी भेटतात आणि मला का नाही, मी एवढं सर्व करून का नाही?
याचं कारणच हे आहे की आपला हा जो जन्म आहे, हे मागचे जे काही ऋण आहे ते ऋण फेडण्यासाठी हा जन्म झालेला आहे. आणि सर्वांना माहिती आहे कलियुग आहे. कलियुगामध्ये ह्या हाताने करायचं आणि ह्याच हाताने फेडायचं. पूर्वी कसं होतं, पूर्वी असं म्हणायचे की मुलांनी करायचं म्हणजे स्वतःने करायचं, मग ते त्याचे मुलं फेडतात किंवा त्याची नातवंड फेडतात असं म्हटलं जायचं. पण आता तसं नाही. आता ज्या हाताने आपण करू त्याच हाताने तत्काळ फेडावं लागतं. म्हणजे आपण इतरांना ज्यावेळेस शिव्या श्राप देतो त्यावेळेस ते आपल्यावरतीही उलटू शकतात. म्हणून नेहमी असं म्हटलं जातं की आपल्या जिभेवरती सरस्वती माता वसलेली असते. नेहमी इतरांबद्दल बोलताना 100 नाही तर 1000 वेळा विचार करायचा, कारण वास्तू जी कोणती वास्तू आहे ती प्रत्येक सेकंदाला 36 वेळा आपल्याला तथास्तु म्हणत असते. जो खड्डा आपण इतरांसाठी खणतो त्या खड्ड्यामध्ये आपण स्वतः जाऊन पडतो, कारण तर आपण जे काही विचार करतो ते आपल्या बाबतीत घडत असतात. सांगण्याचं तात्पर्य असं की हे जे ऋण आहे या सर्व ऋणातून मुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला संक्षिप्त श्रीमद भागवत जे पारायण आहे याचं पारायण तुम्हाला करायचं आहे. पहा, भागवतगीता तसं पाहायला गेलं तर खूप मोठी आहे. ही भागवतगीता पूर्णपणे एका दिवसात वाचणं शक्य नाही. ज्यांना स्पीड आहे ते एक बैठकी बसून वाचूही शकतात, परंतु ती खूप मोठी आहे. म्हणून आपल्या दिंडोरी प्रणित जे काही स्वामी केंद्र आहे प्रत्येक केंद्रामध्ये आपल्याला संक्षिप्त श्रीमद भागवतचं छोटंसं पुस्तक भेटतं. यामध्ये 14 अध्याय आहेत. प्रत्येक अध्यायामध्ये ओव्यांचं प्रमाण हे विषम आहे, म्हणजे वेगवेगळ्या प्रमाणामध्ये आहे, म्हणजे एकसारखंच प्रमाण असं आहे असं नाही. काही याच्यामध्ये 51 आहे, काही याच्यामध्ये 46 आहे, तसं कमी जास्त प्रमाण आहे. परंतु तुम्हाला हे जे काही पारायण करायचं आहे हे एकाच दिवसात करायचं आहे. आता ज्यांना स्पीड आहे त्यांचं अगदी 1.5-2 तासामध्ये सुद्धा हे वाचन होईल. ज्यांना स्पीड नाही, वाचण्याचं स्पीड नाही, वाचण्याची सवय नाही, त्यांना 3, 4, 5 तास सुद्धा लागू शकतात. प्रत्येकाचं म्हणजे वाचण्याचं स्पीड किती आहे त्यावरती डिपेंड आहे. आणि हे जे पारायण म्हणजे हे जे संक्षिप्त पारायण आहे हे सर्व ओव्यांमध्ये आहे. आणि ह्या ओव्या ह्या प्रत्येक आणि प्रत्येक ओवी आपल्या जीवनामध्ये आपण कसं वर्तन करायचं, आपल्या जीवनामध्ये म्हणजे आपण म्हणतो ना काही रस आहेत, म्हणजे हास्य आहे, हसणे आहे, पुन्हा दया आहे, करुणा, दया, त्याचप्रमाणे क्रोध, हे जे काही आहे, आनंद वगैरे आपले जे काही आहे, प्रत्येक समस्येच्या वेळी आपण कसं वर्तन करायचं या प्रत्येक याच्यावरती आपल्याला त्यामध्ये गाईड केलेलं आहे. काम, क्रोध, आपली वासना, हे ज्या काही आपल्या व्याधी आहेत त्या व्याधींमध्ये आपण आपल्याला स्वतःवरती कसा कंट्रोल आणायचा हे सर्व त्यामध्ये श्रीकृष्णांनी भगवान अर्जुनांना सांगितलेलं आहे. म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनांना सांगितलेलं आहे. तर सांगण्याचं तात्पर्य असं की त्यांनी श्रीकृष्णांनी जो अर्जुनांना उपदेश केलेला आहे किंवा जे जे काही मार्गदर्शन केलेलं आहे ते आपल्यालाही आपल्या जीवनामध्ये आपले दोष शमवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत.
सर्वात मोठा मोठा जर दोष जर म्हटलं तर पितृदोष. आपल्याला माहिती आहे, आपल्याला पिढ्यानपिढ्याचा पितृदोष असतो आणि हे आपल्याला समजतही नाही, आपल्याला समजतही नाही. आपण म्हणतो ना, देवा माझ्याच जीवनामध्ये का रे प्रॉब्लेम, माझ्याच जीवनामध्ये सगळी संकटं का भरलीत? पहा, बहुतेक जणांचं असं असतं की लग्नच होत नाही. एखाद्याचं लग्न होतं तर त्याचं बायको नीट नसते, नवरा नीट नसतो. बरं तेही जाऊ द्या, त्यानंतर त्यांना संतती प्राप्ती होत नाही. संतती प्राप्ती झाली की त्यामध्येही भरपूर सारे कॉम्प्लिकेशन असतात. त्यानंतर जी मुलं होतात तेही बौद्धिकता म्हणा किंवा शारीरिक हिस्ट्री म्हणा, म्हणजे कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये काहीतरी कुठेतरी कमतरता जाणवते. पुन्हा पुढं जाऊन ती मुलं शिक्षणापासून वंचित राहतात किंवा शिक्षणापासून दूर जातात, वेगळ्याच व्यसनांच्या अधीन जातात, ते त्यांच्या करिअरकडे लक्ष देत नाही. म्हणजे एक ना हजारो प्रॉब्लेम आपल्या जीवनामध्ये येतात. तर असं का? तर हे सर्व जे काही आहे हे पितृदोषाची कारणं आहेत. असं सांगितलं जातं, म्हणजे असं म्हटलं जातं की आपण कितीही देवदेव जरी केलं, जर देवदेव जरी केलं तरीही आपल्याला त्याचं फळ भेटत नाही. का बरं? तर त्याचं कारण असं आहे की आपले जे पित्र आहेत, जे पितर आहेत आपले, म्हणजे आई वडील असतील, सासू सासरे असतील, त्यांचे आई वडील, त्यांचे सासू सासरे, पुन्हा त्यांच्या सासू सासऱ्यांचे सासू सासरे, आई वडील, म्हणजे असं पिढ्यानपिढ्यांचा जो पितृदोष आहे, जे पितर आहेत त्यांची जर शांतीच नसेल, त्यांची जर भूकच शमवली गेली नसेल तर निश्चित ती सर्व पित्र आपल्याला त्रास देतात. असं म्हटलं जातं की रोज संध्याकाळी ही जी पितर आहेत ही आपल्या दरवाजाच्या बाहेर येतात की आपली जी काही पुढची पिढी आहे ही काय करत आहे, ही आपलं म्हणजे आपल्यासाठी काही सेवा करत आहे का, आपलं काही नामस्मरण करत आहे का, किंवा आपल्यासाठी काही घास म्हणतात किंवा काही नैवेद्य म्हणतात तर काढून ठेवत आहे का. प्रत्येक रोज पितर हे येतच असतात, रोज आपल्या दरवाजाच्या बाहेर येतच असतात. म्हणून नेहमी म्हटलं जातं की दरवाजाच्या बाहेर सकाळी उठलं की प्रथम पाणी शिंपडावं किंवा पाणी ओतून दरवाजाच्या बाहेर झाडून वगैरे काढावं. त्यानंतर सडा रांगोळी आपण पूर्वी पाहिलेलं आहे, पिढ्यानपिढ्या चालत होतं की महिला सकाळी उठल्या की त्यांचं स्नान वगैरे सगळं झालं की अंगणाच्या बाहेर सडा मारायच्या, त्यानंतर न सारवून वगैरे घ्यायच्या आणि रांगोळी वगैरे काढायच्या. परंतु आता हे सर्व अलिप्त होत चाललेलं आहे. मान्य आहे की आता हे कसं आहे, धावपळीचं युग आहे, सर्व काही मान्य आहे, पण ह्या थोड्या ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ह्या करणं गरजेचं आहे. आता पितरांना शमवणं म्हणजे एकतर पितरांची शांती करणं असंही म्हटलं जातं, पण प्रत्येकालाच एवढा खर्च पेलवण असं नसतं. आणि पितरांची शांती ही त्र्यंबकेश्वरला जाऊन करायची असते. आपल्याला सर्वांना माहिती आहे की तेथे जाणं, तेथे राहणं, तेथील जे काही महाराज आहे त्यांची फी वगैरे देणं प्रत्येकालाच म्हणजे शक्य होईल असं नसतं. म्हणून आपल्याला होता होईल तितक्या या सेवा करायच्या आहेत. पहा, ज्या 15 दिवसी एकादशी जी काही येते त्या एकादशीला जरी आपण श्रीमद भागवत जे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ आहे त्याचं पारायण जरी केलं तरीही आपला पितृदोष शमण्यास मदत होते. आणि पितृदोष हा फक्त आपल्यालाच लागू असतो असं नाही. जर आपल्याकडनं ते पितृदोष जर शमवता आला नाही किंवा पितृदोष नष्ट करता आला नाही तर आपली जी मुलं बाळं आहेत, जी आपली पुढची पिढी आहे त्यांच्यासुद्धा जीवनामध्ये तो पितृदोष प्रवेश करतो. त्यांनासुद्धा त्यांच्या करिअरमध्ये, त्यांच्या जीवनामध्ये खूप साऱ्या अडचणी, खूप साऱ्या समस्या येतात. पहा, ज्यावेळेस आपण म्हणतो की माझा मुलगा का बरं शिकत नाही, माझ्या मुलाचं करिअर का बरं होत नाही, माझ्या मुलाचं लग्न का बरं जमत नाही, माझा मुलगा वेगळ्या व्यसनाच्या अधीन का जात आहे, त्याची संगती का बिघडली, ते याचंही कारण पितृदोषच असतो. पहा, बहुतेक वेळा असं होतं की आपण जाऊन त्यांची शांती करतो, चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी घडतात, तर त्याचा आपल्याला भरपूर आपण पैसा जरी खर्च केला तरी फळ भेटत नाही. म्हणून सांगण्याचं तात्पर्य असं की आपल्या हातामध्ये आता वेळ आहे, अवधी आहे, तर आपल्याला फक्त संक्षिप्त भागवत जे आहे श्रीमद संक्षिप्त भागवत याचं जर तुम्ही पारायण जरी केलं तरीही तुमच्या जीवनामधील ज्या काही समस्या आहेत, ज्या काही पीडा आहेत त्यातून त्याचं निरसन होण्याचं 1001% त्याचं निरसन होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये इतके बदल होताना दिसतील की तुम्ही स्वतः सांगाल की ताई हो खरंच आमच्या जीवनामध्ये खूप बदल झाले. कारण प्रत्येक आणि प्रत्येक ओवीमध्ये जीवनाचा धडा श्रीकृष्णांनी दिलेला आहे आणि तो प्रत्येक आणि प्रत्येक ओवी, प्रत्येक आणि प्रत्येक लाईन, प्रत्येक आणि प्रत्येक शब्द आपल्यासाठी आहे. आपण जीवनामध्ये कसं वर्तन करायचं पहा, प्रत्येक वेळेस आपल्या कामामध्ये म्हणा, घरामध्ये म्हणा, आपल्याच विचाराची माणसं असतील किंवा प्रत्येकाला आपला विचार पटेल असं नसतं. आणि कसं असतं, घरामध्ये जरी आपण जरी म्हटलं तर दोन वेगवेगळ्या स्वभावाची माणसं एकत्र आलेली असतात आणि हे भरपूर ठिकाणी तर असंच असतं, म्हणजे 99.99% तर असंच असतं. तर प्रत्येकाचे विचार जुळतील असं नसतं, परंतु जरी विचार जरी नाही जुळले तर कोणताही प्रसंग जरी आला तरी त्या प्रसंगावरती कशी मात करायची हा सुद्धा धडा या श्रीमद भागवतमध्ये दिलेला आहे. सांगण्याचं तात्पर्य असं, जर जीवनाचं गूढ, जीवनाचं रहस्य जर तुम्हाला उलगडायचं असेल, जर जीवनामध्ये तरक्की जर तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला हे पारायण करणं खूप गरजेचं आहे. आणि असं नसतं एकदा पारायण केलं मग ताई आम्हाला काहीच अनुभव नाही का आला, आम्ही तर पारायण केलं, एक मांडी पारायण केलं पण अनुभव नाही आला. कसं असतं, प्रत्येकाचे कर्म हे आपण कशासाठी करतो, आपले पितृऋण असो, देवऋण असो, मनुष्य ऋण असो, ऋषी ऋण असो, जे काही ऋण आहेत त्या ऋणातून आपल्याला मुक्ती मिळवायची आहे, त्यासाठी आपला जन्म झालेला आहे, बरोबर की नाही. तर हे ऋण फेडण्यासाठी आपल्याला किती अवधी लागेल हे मी तुम्हाला नाही सांगू शकत, तुम्ही मला नाही सांगू शकत.
कारण आपण म्हणतो ना की ताई ह्या ह्या व्यक्तीला मी पैसे दिले होते, त्या व्यक्तीने माझे पैसे बुडवले. कसं असतं, आज ह्या जन्मात तो व्यक्ती तुमचे पैसे बुडवतोय, तो व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय, पण मागच्या जन्मी तुम्ही त्याचे पैसे बुडवले असतील, तुम्ही त्याला काहीतरी त्रास दिला असेल, म्हणून ते ऋण फेडण्यासाठी तो आत्ताच्या जीवनामध्ये, आत्ताच्या युगामध्ये तुमच्या समोर आलेला आहे. पण आपण असंही म्हणतो की हा व्यक्ती माझ्या प्रत्येक समस्येमध्ये उभा राहतो, प्रत्येक प्रत्येक मी ज्यावेळेस खूप टेन्शनमध्ये असेल, कोणत्याही ताणामध्ये असेल, त्यावेळेस तो व्यक्ती मला फोन करतो किंवा तो व्यक्ती मला भेटतो, त्यावेळेस मला एकदम हायसं वाटतं, एकदम हलकं वाटतं, कारण माझ्या प्रत्येक आणि प्रत्येक शंकेचं निरसन तो व्यक्ती करत असतो, माझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्या व्यक्तीकडे असतं. तर का बरं? त्याचं कारण सुद्धा हेच आहे की मागच्या जन्मातील आपले जे काही ऋणानुबंध त्या व्यक्तीबरोबर होते, भले तो आपल्या रक्तानात्याचा आज नसू द्या, पण मागच्या जन्मी आपले ऋणानुबंध खूप जवळचे असणार आहेत. म्हणून आज तो व्यक्ती आपल्या जीवनामध्ये येऊन आपल्याला उपदेश करत असतो. आणि कसं असतं म्हणजे दोन्ही लोक आपल्याला भेटतात. पहा, मित्र, आपण ते गाणं तर तुम्हाला माहिती आहे, मित्र हा गारव्यासारखा. हे फक्त गाणं नाहीये, तर हे तितकंच खरं आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की एक तरी मित्र असावा. मित्र हा कृष्ण आणि अर्जुनासारखा असावा. म्हणजे कोणताही प्रसंग येऊ, कोणतीही समस्या येऊ, मित्र हा सुदामासारखा असावा. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं, कसाही प्रसंग येऊ, प्रत्येक प्रसंगामध्ये आपली साथ देणारा मित्र असावा. आणि सर्व कधी घडणार आहे, ज्यावेळेस आपण ही एकादशी येणार आहे, एकादशीला आपण पारायण करणार आहे त्यावेळेस. आता पहा, बहुतेक महिला भगिनी असतील, त्यांची इच्छा असूनही त्या पारायण समजा करू शकणार नाहीत, किंवा एखादी महिला प्रेग्नेंट असेल तर एक पाठी हे पारायण जे आहे ते एक मांडी करावं लागतं. म्हणजे एकदा बसलं की उठायचं नसतं, ते एक मांडीच करायचं असतं, त्याचं फळ खूप छान प्रकारे भेटतं. पण काही वृद्ध आजी आजोबा असतील ज्यांना बसणं शक्य नाही, एखादी प्रेग्नेंट महिला असेल तिला बसणं शक्य नाही, तर त्यांनी दोन मांडी जरी केलं तरीही चालतं, काही हरकत नसतं. एखाद्याची इच्छा खूप आहे पण त्याला लिहिता वाचता येत नाही, तर तुम्ही एक फक्त बसायचं आहे, यूट्यूबवरती सर्च करायचं आहे दिंडोरी प्रणित श्रीमद भागवत ग्रंथ, तरीही ते यूट्यूबवरती डाउनलोड केलेलं आहे, ही सेवा दिलेली आहे. तुम्ही फक्त श्रवण करत हात जोडून जरी बसलात, फक्त लाईनवरती बोट फिरवत तरीही चालेल, काही हरकत नाही. खूप सुंदर सेवा आहे. त्याच प्रकारे जर तुमच्या जवळपास जिथे स्वामी केंद्र असेल आणि तिथे जर ही सेवा जर लागू असेल, ही सेवा जर करण्यात येणार असेल तर निश्चित तिथे जाऊन लाभ घ्या, कारण त्या सेवेचं पुण्य खूप मोठ्या प्रमाणामध्ये भेटतं. त्याचं पुण्य मोठ्या प्रमाणात भेटतं म्हणजे तिथे जितके सेवेकरी बसतात तितकी पारायणं आपले घडतात. म्हणून सांगण्याचं तात्पर्य असं की ज्यांना शक्य आहे त्यांनी उपवासच करावा. आषाढी एकादशी असो, कार्तिकी एकादशी असो, ह्या दिवशी होता होईल तितका उपवासच करायचा असतो. याचं कारण असं असतं की आपण जी काही पंधरवडी एकादशी येते ती पकडत नाही, तर त्या एकादशीचं फळ आपल्याला ह्या एकादशीमुळे भेटतं. म्हणून आपल्याला उपवासाच्या रूपाने म्हणा, सेवेच्या रूपाने म्हणा, आपल्याला थोडंसं आपल्या तोंडावरती, जिभेवरती कंट्रोल ठेवायचा असतो. आता ताई ह्या संक्षिप्त पारायण करायचं आहे, पण याचे नियम काय आणि अटी काय? तर पहा, याचे नियम अटी विशेष अशा काहीच नाही आहे. फक्त मासिक धर्म असताना, विटाळ सुतक असताना तुम्ही करू शकत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही जे काही तामसी पदार्थ आहेत त्याचं सेवन करू शकत नाही. त्यानंतर ना तुम्ही कांदा लसूण हे वर्ज्य असतं, हे खायचं नाही. निश्चित उपवास असतो म्हणून आपण तर हे खातच नाही. तर हेच फक्त या याचे पारायणाचे नियम आहेत, एकदम साधे सोपे आहेत. दिवसभरामध्ये तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही सेवा करू शकता. खूप सुंदर सेवा आहे, घरामध्ये करा, एखाद्या मंदिरात करणं शक्य आहे तेथे करा, कुठेही करू शकता. पण खरंच माझ्या ताईंनो दादांनो, तुम्हाला होता होईल तितकी तुम्ही सेवा करा. खूप छान तुमच्या जीवनामध्ये बदल होताना दिसेल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. कमेंट्समध्ये तुम्ही जे काही श्री स्वामी समर्थ लिहिताना त्याचंही फळ तुम्हाला भेटतं. कारण स्वामी नेहमी म्हणते की कधीही कुणाचेही कोणतेही ऋण ठेवायचे नसतात. कारण कधी कुणाचे जरी थोडे जरी ऋण जरी राहिलं तरीही ते ऋण आपल्याला फेडावेच लागतात. आपण एखाद्याला एखादा अपशब्द जरी बोललो तरी त्याचे ऋण फेडावे लागतात. आपण एखाद्याला म्हणजे एखादी गोष्ट जरी दिली, म्हणजे प्रेमाअभावी जरी दिली किंवा प्रेम आहे आपलं एखाद्या व्यक्तीला आणि म्हणून जरी दिली तरीही त्या व्यक्तीने आपल्याला काहीतरी रिटर्न करावं लागतं. म्हणजे एखाद्याला आपण प्रेम दिलं तर पुढच्याने जर आपल्याला त्याचं म्हणजे वेगळं म्हणजे आता प्रेम दिलं आणि त्याने जर निगेटिव्ह कमेंट्स आपल्याला पास जर केली तर ते ऋणच झालं, तर ते ऋणसुद्धा फेडावं लागतं. म्हणून सांगण्याचं तात्पर्य असं की कोणतीही गोष्ट असो, मग ते एखाद्या वस्तूच्या बाबतीत असो, एखाद्या संदेशच्या बाबतीत असो किंवा काहीही असो, कोणतीही गोष्ट देताना त्याचा आउटपुट आपल्याला भेटत असतो. स्वामी नेहमी म्हणते की आपण पहा, फक्त श्री स्वामी समर्थ जरी लिहिलं तरी एक सेवा होऊन जाते, हे एक ऋण होतं. आणि स्वामी कोणत्याही भक्ताचं कोणतंही ऋण ठेवत नाही. तोच बदल आपल्याला आपल्या जीवनामध्ये करायचा आहे की आपण कुणाकडनंही विना मोबदला काहीही घ्यायचं नाही. मग ती घरातील व्यक्ती असो, दारातील असो, कोणीही असो, अगदी प्रेमापोटी जरी दिली तरीही त्याला काहीतरी रिटर्न आपल्याला करायचंच असतं. मग सांगितलेलं सर्व तुम्हाला निश्चित समजलं असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहिलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.